नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी. आणि दोनशे रुपयांच्या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजार हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा व इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. मग एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी.
आणि या दोनशे रुपयांच्या तेजीमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव खरंच दोनशे रुपयांच्या तेजीसह कुठून कुठपर्यंत पोहोचणार. एक तारखेनंतर दोनशे रुपयांची ही तेजी आल्यास आपण सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा थांबायला पाहिजे या महत्त्वाच्या प्रश्नाचं देखील आता जाणून घ्या सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला ब्राझील व अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या ठिकाणी एक तारखेनंतर सुद्धा म्हणजे एक एप्रिल नंतर सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील व अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरूच राहणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात काही जास्त बदल होणार नाही आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील बाजारभाव वाढतील व याच्या सुधारणा येईल ही शक्यता या ठिकाणी शून्य टक्के आहे हे लक्षात घ्या. म्हणजे जे काही होणार आहे ते देशांतर्गत घडामोडीवरती अवलंबून आहे. मग देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येण्यासाठी अनुकूल ठरणारे समजून घेऊ. तर बघा मित्रांनो, एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. तर दुसरीकडे चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे या ठिकाणी चीन भारताकडून सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात मोठ्या प्रमाणात करणार आहे. याच्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि ही जी तफावत आहे ती सोयाबीनच्या दरामध्ये तेजीसाठी कारणीभूत ठरणार आहे आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार आहे दोनशेची तेजी. आता या दोनशेच्या तेजीमुळे बाजारभाव पातळी ही कुठून कुठपर्यंत पोहोचणार? सध्या बाजारभाव हा सदोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे, तर याच्या दोनशेची सुधारणा होऊन दर पातळी ही एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर या तेजीमध्ये शंभर टक्के विक्री करून टाका, कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे होईल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा, कारण भावांतर योजना ओरिजिनल पावतीवरच लागू होऊ शकते.
भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.